काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. पुरुषोत्तम भाऊंची तार मिळाल्याबरोबर श्री रामानंद महाराज चतुर्थीलाच साखरखेर्ड्यास आले. त्यांच्याबरोबरच नानाचार्यही साखरखेर्ड्यास आले. महाराजांनी मायबाईंना भेटून व सर्वच मंडळींना राम सापडतील, काळजी करू नका म्हणून धीर दिला व ते एकांतात रामध्यानात मग्न झाले. महाराजांच्या या बोलण्याने सर्वांनाच समाधान वाटले. राममंदिरातील रघुपती राघव राजारामच्या पहाऱ्याला अधिक जोम आला. तार मिळताच रिसोडहून सखाजी शास्त्री व कळमनुरीहून राजाभाऊ कस्तुरे लगबगीने साखरखेर्ड्यास आले. मेहकरच्या मंडळींना घोडेस्वाराकडून राम सापडल्याचा निरोप कळताच त्यांनी रामरायाचा जयघोष केला व भगवान बालाजी महाराजाला नमस्कार करून रामरायाच्या व महाराजांच्या स्वागतासाठी ते सिद्ध झाले. गावातील बरीच मंडळी बालाजी मंदिरात जमा झाली. रात्री आठच्या सुमारास ही रामदिंडी रामरायाला घेऊन बालाजी मंदिरात आली. ढोल नगारे वाजवून या रामदिंडीचे स्वागत करण्यात आले. श्रीरामरायाला व महाराजांना सुवासिनींनी ओवाळून मंदिरात नेले. सर्वांचे दर्शन घेऊन झाल्यावर पुरुषोत्तम भाऊंनी राम कसे मिळाले ते सर्व मंडळींना सांगितले. गावातील मंडळी गेल्यानंतर दिंडीसोबतच्या सर्व मंडळींनी पाणी पिऊन मंदिरात विश्रांती घेतली. आज चार दिवसानंतर महाराजांना थोडी विश्रांती मिळाली. ब्राह्ममुहूर्तापूर्वीच उठून श्री महाराजांनी आन्हिक आटोपले व बालाजीचं दर्शन घेऊन सूर्योदयापूर्वीच ही रामदिंडी रामरायाला घेऊन रघुपती राघव राजारामच्या जयघोषात साखरखेर्ड्याच्या दिशेने मार्गस्थ झाली. साखरखेर्ड्याला घोडेस्वाराकडून राम सापडल्याचा समाचार कळल्याबरोबर गावातील सर्वच लोक अत्यंत आनंदित झाले. महाराज व श्री रामरायाच्या स्वागतासाठी गावातील बरीच मंडळी सकाळपासून गावाच्या वेशीवर रामरायाची व महाराजांची प्रतीक्षा करू लागली.
ही रामदिंडी येताच रामरायाच्या व महाराजांच्या दर्शनासाठी एकच गर्दी उसळली. सुवासिनींनी रामराय व महाराजांना पंचारतीने ओवाळले. समोर वाजंत्री लावून ही रामदिंडी रघुपती राघव राजारामच्या जयघोषात व टाळ मृदुंगाच्या गजरात महाराजांच्या निवासस्थानी पोहोचली. राम, सीतामाई व लक्ष्मणासह वनवासातून परत आल्यानंतर अयोध्येच्या प्रजाजनांना जसा आनंद झाला असेल तसाच आनंद साखरखेर्ड्याच्या या सर्व लोकांना झाला. श्री रामानंद महाराजांना तिथे पाहून महाराजांनी त्यांच्या चरणावर साष्टांग नमस्कार केला. श्री रामानंद महाराजांनी त्यांना उठवून हृदयाशी घट्ट कवटाळलं व त्यांच्या पाठीवरून हात फिरवीत त्यांच्या मस्तकाचं अवघ्राण केलं. श्री प्रल्हाद महाराजांनी सखाजी शास्त्री, मायबाई व सर्व वडीलधाऱ्यांना साष्टांग नमस्कार केला. आमच्या मायबाईंनी प्रल्हादाला पोटाशी धरून त्याच्या गालावरून, पाठीवरून हात फिरवीत त्याच्या मस्तकाचं अवघ्राण केलं. त्याची भक्ती, महाराजांवरील श्रद्धा व रामरायाचं प्रेम पाहून मायबाईच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या. आनंदाश्रू खंडत नव्हते. महाराज त्यांना म्हणाले, मायबाई, महाराजांच्या कृपेने व तुझ्या प्रार्थनेनेच राम लवकर सापडले बरं. हे ऐकून त्यांचा कंठ रुद्ध झाला व त्यांना प्रेमाचा अधिकच उमाळा आला. महाराजांनीच त्यांचे अश्रू पुसले. नानाचार्य बाजूलाच उभे होते. त्यावेळी त्यांनी तात्या म्हणून महाराजांच्या पायावर दंडवत प्रणिपात केला. श्री महाराजांनी त्यांना उठवताच ते परत तात्या म्हणून महाराजांच्या गळ्यात पडले व सद्गदित होऊन महाराजांना म्हणाले, श्री सद्गुरुरायाच्या आज्ञेचं तंतोतंत पालन करून श्री रामरायाच्या भेटीसाठी या कडक उन्हाळ्याच्या दिवसात आपण अन्नपाण्याशिवाय चार दिवस राहिलात. खरोखर धन्य आहात आपण. असं म्हणून त्यांनी श्री महाराजांना परत दृढ आलिंगन दिलं. त्यावेळी त्यांच्या नेत्रातून सारख्या अश्रुधारा वाहत होत्या. श्री महाराजांनीच त्यांचे डोळे पुसले व म्हणाले, श्री महाराजांच्या कृपेने, आपणा सर्वांच्या सदिच्छेने व आपण सर्वांनी श्री रामरायाला केलेल्या प्रार्थनेने रामराय लवकर सापडले बरं. श्री रामरायाच्या चल प्राणप्रतिष्ठेची व अभिषेकाची सर्व तयारी करून ठेवली होती. श्री रामानंद महाराजांनी प्रल्हादाला स्नान करून येण्यास सांगितले. स्नान झाल्यावर त्यांच्याकडून श्री रामरायाची चलप्राणप्रतिष्ठापना केली. नंतर रामरायाचे षोडशोपचार पूजन करून रामरायाचे तीर्थ प्रल्हादाला देऊन त्यांच्या मस्तकावर आपला कृपाहस्त ठेवला व रामानंद महाराजांनी लगेच आधी श्री रामरायाला साखरपाणी देऊन त्यांच्या लाडक्या भगतजीला आपल्याजवळ बसवून त्यांना आपल्या हातांनी तेच साखरपाणी पाजले. श्री रामरायाला पुरणाचा नैवेद्य केला. आरती वैश्वदेव करून गावातील पहाऱ्यास बसणारी सर्व मंडळी, दिंडीबरोबरची सर्व मंडळी, सखाजी शास्त्री व श्री रामानंद महाराजांबरोबर श्री प्रल्हाद महाराजांनी भोजनप्रसाद घेतला.
श्री रामानंद महाराजांनी प्रल्हादाला भोजनप्रसाद घेण्यास आपल्या जवळ बसवून घेतले होते. प्राणापलीकडे गुरुआज्ञेचं पालन करणं कसं असतं याचं प्रात्यक्षिकच या प्रसंगातून सर्वांना पाहण्यास मिळालं, अनुभवण्यास मिळालं. असो. साधकहो, जालना येथील श्री राममंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम लवकर पूर्णत्वास जावे म्हणून परमपूज्य रामानंद महाराजांनी केलेला संकल्प आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.